नमस्कार मित्रांनो, MAJHEMARKET या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पाहूयात येणारा जो आठवडा आहे म्हणजेच आठ ते बारा सप्टेंबर या दरम्यान मार्केटची दिशा काय असू शकते आणि महत्त्वाचे सपोर्ट रेजिस्टन्स काय असतील, खास करून Nifty आणि BankNiftyसाठी. फक्त व्हिडिओ सुरुवात करण्याच्या अगोदर एक गोष्ट सांगतो, व्हिडिओ अतिशय छोटा ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की यूट्यूबला सध्या काय झालं माहिती नाही आहे. खूप जास्त कम्युनिटी गाईडलाईनच्या स्ट्राईक येत आहेत, म्हणजे मलाच येत आहेत नाही, खूप लोकांना येत आहे आणि आत्ताच्या व्हिडिओला नाही, दोन हजार बावीसच्या तेवीसच्या व्हिडिओला येत आहे. त्यामुळे त्यामध्येच बरेच काही दिवस मला अपलोड करता येत नव्हतं. आत्ताही मी करणार आहे, परंतु छोटे छोटे व्हिडिओ प्रयत्न आहे सध्याला. एकदा ते सॉर्ट आउट झालं तर आपण जे पूर्वी डिस्कशन करायचो ना तसं करूयात. आत्ता तसं होणार नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, मार्केटमध्ये कंटिन्युअस आपण एक फॉल पाहतोय. मार्केट ट्राय करते, दोन तीन वेळा ट्राय झालेला आहे, इथेही आहे, परंतु वरती सस्टेन करत नाही आहे. सेलिंग प्रेशर आपल्याला पाहायला मिळतं आणि खास करून एफ आयज कंटिन्युअस सेलिंग करत आहेत. आणि याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते आहे टेरिफचं. आता टेरिफमध्ये काय होतं ना पाहायला मिळतं, <clears throat> जेव्हा अमेरिका आणि आपलं जे काही संबंध होते ते जरा बिघडायला, <clears throat> राजनैतिक संबंध ज्याला आपण म्हणतो ते बिघडायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्यानंतर इंडिया, चायना आणि रशिया हे एकत्र येताना पाहायला मिळतात. आणि गेल्या दोन तीन दिवसापासून जर तुम्ही पाहिलं असेल तर दिलजले आसिफ सारखे ट्विट ट्रम्प तात्याकडनं आपल्याला येताना पाहायला मिळते. भारत याला काहीही प्रतिसाद देत नव्हता, परंतु काल परवा त्यांनी एक सांगितलं की मोदींबरोबर माझी दोस्ती कायम आहे वगैरे वगैरे, आणि त्याला शेवटी आपले पी एम जे आहेत त्यांनी रिस्पॉन्ड केलेला आहे. आणि हे मार्केट एक पॉझिटिव्ह घेऊ शकतो. फक्त एवढीच एक गोष्ट आहे जी ग्लोबल मार्केटकडून सध्याला आपल्याला घ्यायचं आहे, कारण का बाकीच्या मार्केटला आपण फॉलो करत नाही आहे सध्याला, कारण का बाकीचे मार्केट पॉझिटिव्ह असतानाही आपल्याकडे काय होतं आहे, ओपनिंग पाहायला मिळते, गॅप अप ओपनिंग पाहायला मिळते किंवा पहिला तास दीड तास मार्केट वरती काम करते आणि शेवटी आपल्याला <clears throat> एक डाऊनसाईड येऊन मार्केट क्लोज होताना पाहायला मिळत आहे. मग आता आपण कशा पद्धतीने टॅकल करू शकतो हे पाहूयात. त्या अगोदर एक चार्ट पॅटर्न जसा बनतोय ना ते पाहून घेऊयात आणि मग लेवलविषयी डिस्कशन करूयात. सगळ्यात महत्त्वाचं, हा जो आठवडा आहे त्याने लास्ट वीकचा जो लो होता तो लो बनलेला होता चारशे चार आणि याचा लो आहे चारशे बत्तीस, ऑब्विसली चोवीस. तर तो लो ब्रेक झालेला नाही आहे, त्याच्यामुळे एक <clears throat> खूप स्ट्रॉंग कॅन्डल आहे अशातला भाग नाही, परंतु एक चांगली कॅन्डल आपल्याला बनताना पाहायला मिळालेली आहे. आता महत्त्वाचं काय, जर तुम्ही पाहिलं लक्षपूर्वक तर काय होईल, इथे एक मार्केटला सपोर्ट बनताना पाहायला मिळत आहे आणि इथे एक रेजिस्टन्स मार्केटला बनताना पाहायला मिळत. म्हणजे इथे काय होऊ शकतं, या पद्धतीचं जे कामकाज आहे ना ते कदाचित होण्याची शक्यता आहे आणि मग एक इथे ब्रेकडाऊन येऊ शकतो किंवा इथे एक ब्रेकआउट येण्याची शक्यता आहे. कदाचित हा ब्रेकआउट उद्या परवा आपल्याला इथून सुद्धा पाहायला मिळू शकतो <clears throat> जर याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झाला तर. म्हणून याच्यावरती जास्त फोकस करा, कदाचित मार्केटमध्ये अशा पद्धतीचं कामकाज होऊ शकतं. मग या आठवड्यासाठी जी डाऊनसाईडची इम्पॉर्टंट लेवल आहे ना ती खरं तर सहाशेच्या खाली ज्यावेळेस मार्केट निघेल, पण आपण एक सेफर साईड घेऊन चालणार आहोत. चारशे तर खूप दूर होती आहे, म्हणून याच्यामधले जी लेवल आहे ती चोवीस पाचशे आहे. जर चोवीस पाचशे ब्रेक झालं डेली बेसिसवरती, कधीही होऊ देत ते, जर ब्रेक झालं ना तर एक डाऊन साईडचा ट्रेड आपल्याला इनिशिएट करता येऊ शकतो. पहिलं टार्गेट खूप मोठं ठेवणार नाही आहेत आपण. पहिलं टार्गेट हा जो लो बनलेला आहे तो आहे चोवीस चारशे, म्हणजे याच्यानंतर आपण पहिला जो पहिलं जे टार्गेट किंवा जिथे ॲक्च्युअल फॉल आपला स्टार्ट होऊ शकतो, हे थोडं संदिग्ध ज्याला म्हणू शकतो ना, <clears throat> ज्याच्यावरती खूप जास्त विश्वास नाही आहे, सेवन्टी एटी पर्सेंट तुम्ही विश्वास ठेवू शकता या लेवलवरती, तर तिथे एक डाऊन साईडचा ट्रेड इनिशिएट करू शकता. पण चोवीस चारशे कोणत्याही कंडिशनमध्ये ब्रेक झालं तर मात्र एक मोठा फॉल जो की आपल्याला चोवीस हजारापर्यंत घेऊन जाऊ शकतो. इथे मध्ये शंभरच पॉईंटची रेंज आहे, परंतु याच्या खाली चारशे पॉईंटची रेंज ओपन होते. मग डायरेक्ट चारशे पॉईंट घेण्यापेक्षा आपण चोवीस दोनशे आणि चोवीस चारशे दोनशे दोनशे पॉईंटमध्ये त्याला डिवाईड करू, पण फॉल हेवी असेल हे लक्षात ठेवा. एक मोठीच कॅन्डल आपल्याला रेड कॅन्डल चांगली मोठी उभी राहताना पाहायला मिळू शकतो. मग जर सपोर्टचा विचार करायचा झाला तर आता सध्याला पहिला जो महत्त्वाचा सपोर्ट आहे चोवीस पाचशे, त्यानंतर आहे तुमचा चोवीस तीनशे ऐंशी चारशे वीस म्हणजेच चारशे, हा एक झोन आहे तो महत्त्वाचा सपोर्ट, आणि हाच या वीकमध्ये सस्टेन होणं किंवा डिफेंड होणं खूप गरजेचं आहे आणि शक्यताही आहे की याच्या खाली मार्केट जाण्याची शक्यता सध्याला नाही आहे. म्हणून इम्पॉर्टंट ज्याला नाईंटी पर्सेंट वेटेज आपण देऊ शकतो ती आहे तीनशे ऐंशी चारशे वीसची लेवल. आणि मग त्याच्या खाली जर ब्रेक झालं तर चोवीस चार चोवीस हजारची सायकोलॉजिकल लेवल आहे ती येत्या काही दिवसात, कदाचित या आठवड्यात नाही आली तर पुढच्या आठवड्यात नक्कीच येताना आपल्याला पाहायला मिळू शकते. आता अपसाईड कुठे आहे तर अपसाईड जास्त इम्पॉर्टंट कधी आहे, अपसाईड खरी जी लेवल सुरू होते ना ती पंचवीस हजाराच्या वरतीच आहे. म्हणजे हा जो काही पॅटर्न बनताना पाहायला मिळतोय ना आपल्याला तो ब्रेक होण्याची जी चिन्हे आहेत ती चोवीस सॉरी पंचवीस हजाराच्या वरतीच आहेत. मग त्याच्या आतमध्ये ट्रेड प्लॅन करणार नाहीत का, तर करणार आहोत. मग इथे जसं शंभर पॉईंट आहे ना तसं आपण सातशे पन्नासला बंद आहोत ना, इथे सुद्धा चोवीस आठशे पन्नास ही एक इम्पॉर्टंट लेवल आहे. जर ती लेवल ब्रेक झाली डेली बेसिस किंवा आवरली बेसिस त्याच्यावरती एक तास जरी मार्केट सस्टेन झालं, कदाचित सोमवारीच होणं हे गरजेचं आहे. जर सोमवारी याच्यावरती सस्टेन झालं किंवा क्लोजिंगला मार्केट याच्यावरती गेलं ना तर एक चांगली अपसाईड आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि मग त्यानंतर चोवीस नऊशे पंच्याहत्तर पंचवीस हजार ही जी लेवल आहे ना ते आपलं दुसरं टार्गेट असणार आहे. छोटंच वाटतं इथे शंभर पॉईंट आणि त्याच्यावरती पुन्हा शंभर ते सव्वाशे पॉईंटचं आपल्याला टार्गेट पाहायला मिळणार आहे. पण एक लक्षात ठेवा, हे इम्पॉर्टंट का आहे, जर याच्यावरती मार्केट सस्टेन करतं आहे आणि जर वीकली बेसिस कदाचित थोडा वेळ जरी कामकाज झालं आणि वीकली बेसिस जर चोवीस आठशे पन्नासच्या वरती बंद झालं ना तर आपण न्यू हायसाठी तयार होत आहोत हे लक्षात ठेवा. आणि तो न्यू हाय आपल्याला दिवाळीपर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे किंवा त्याच्या आसपास कुठेही आपल्याला पाहायला मिळू शकतो. याच्यावरती मार्केट केव्हाही आज उद्या परवा कधीही सस्टेन झालं, या आठवड्यात होऊ देत किंवा पुढच्या आठवड्यात होऊ देत, एक चांगली रॅली आपल्याला पाहायला मिळणार. मग या आठवड्यासाठी जे पहिलं टार्गेट आहे किंवा टार्गेट नाही म्हणता येणार, जिथून आपण बाईंगला सुरुवात करू शकतो ती लेवल आहे चोवीस आठशे पन्नास. हे मी वीकली बेसिस बोलतो, डेलीमध्ये आपल्याला मध्ये संधी मिळणार आहे सातशे साठच्या वरती सोमवारी निघताना फ्लॅट ओपनिंगनंतर, तर ते मी डेली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करेल. पण आता चोवीस आठशे पन्नासच्या वरती तुम्ही पहिलं बाईंग करू शकता, ज्याचं टार्गेट किंवा ज्याच्यानंतरचं पहिलं टार्गेट किंवा पहिला रेजिस्टन्स जो येऊ शकतो तो चोवीस नऊशे पंच्याहत्तर पंचवीस हजार हे पहिला रेजिस्टन्स असू शकतो. आणि त्याच्यावरती दुसरा आहे पंचवीस हजार एकशे वीस हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुमची लेवल जी असणार आहे ती आहे पंचवीस एकशे वीस आणि फायनल जी येते ती पंचवीस दोनशे पन्नासपर्यंतचा प्रवाससुद्धा आपण पाहू शकतो. पंचवीस दोनशे पन्नासची शक्यता थोडी कमी आहे, पण इथपर्यंत जाण्याची शक्यता या आठवड्यामध्ये आपल्याला दिसते. पंचवीस एकशे वीस हे रिअलिस्टिक टार्गेट तुम्ही घेऊन चालू शकता. खूपच जास्त काही पॉझिटिव्ह आलं तर पंचवीस दोनशे पन्नासपर्यंत आपण जाऊ शकतो. आता बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं? बँक Nifty <clears throat> तुलनेने थोडी वीक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे, पण इथे सुद्धा खूप इम्पॉर्टंट सपोर्ट आहे चोपन्न हजार किंवा त्रेपन्न आठशे ही जी लेवल आहे. इथे त्रेपन्न सहाशे दिसत असेल, परंतु क्लोजिंग बेसिस विचार केला तर त्रेपन्न आठशे एक इम्पॉर्टंट लेवल आहे. जोपर्यंत त्याच्या खाली आपण जात नाही आहे ना तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये सेलिंगचा विचार करायचा नाही आहे. जर त्रेपन्न आठशे त्रेपन्न सहाशे हा जो दोनशे पॉईंटचा झोन येतो आहे ना तो जर ब्रेक झाला डेली बेसिस, म्हणजे एखादा वीक खाली जाऊ शकतो, पण जर पुन्हा वरती क्लोजिंगला आला वीकली कॅन्डलसाठी सांगतोय, तर तुम्हाला एक इथे बाईंगचीच संधी आहे आपल्याला, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि मग वरती जे टार्गेट आहे तुमचं ते <clears throat> वरती तुम्हाला चोपन्न सहाशे म्हणजे जवळजवळ हजार पॉईंट येते, लक्षात ठेवा. इथे त्रेपन्न सहाशे आहे, वरती चोपन्न सहाशे. जर चोपन्न सहाशे कोणत्याही कंडिशनमध्ये ब्रेक झाला आणि त्याच्यावरती मार्केट सस्टेन करते तर एक चांगली अपसाईड आपल्याला पाहायला मिळू शकते. मग त्याच्यानंतर पहिलं टार्गेट हे तुमचं ॲटलिस्ट पंचावन्न हजार असणार आहे, दुसरं पंचावन्न तीनशे पन्नास आणि फायनल पंचावन्न आठशेपर्यंतचा प्रवास तुम्हाला या आठवड्यामध्ये पाहायला मिळू शकतो. डाऊनसाईड मग मोठी असू शकते. जर त्रेपन्न आठशेच्या खाली एका दिवस मार्केट बंद झालं तर डायरेक्ट तिथून मध्ये कुठेही चांगला सपोर्ट नाही आहे तर त्रेपन्न हजार ही जी सायकोलॉजिकल लेवल आहे आणि त्यानंतर बावन्न पाचशेपर्यंतचा प्रवास पाहायला मिळू शकतो. बाकी ग्लोबल इव्हेंटकडे थोडंफार लक्ष ठेवा की कशा पद्धतीने वर्कआउट होतं आहे, ट्रम्प ते काय म्हणताय ते वगैरे वगैरे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनल सध्याला थोडं क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे, तर तुम्ही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहूयात आपण जे काय होतं ते त्याच्यावरती मी हे करतोयच आहे. जर झालं तर रेग्युलर व्हिडिओ आणूयात, तोपर्यंत एखाद दुसरा व्हिडिओ आपल्याला आठवड्यामधून करता येणार आहे. तर ही माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, कीप ट्रेडिंग.